नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे विचार मंच व उमाकांत नामोड चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने ऐरोली डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मार्गदर्शन कर
Lokshahir aanabhau साठेंचा. अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण झाला आहे. यानंतर आपण
क्रांती सम्राट बाबासाहेब गोखलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आदरणीय सुनीलजी देवधर साहेब इथं आले. आपण बघत आहोत. तुमची वाट आम्ही अगदी डोळे आमचे तुमच्या तुमच्याकडे नजरेकडे, तुमच्या वाटेकडे. दिल्लीवरून आलेले आहेत. आजचा हा कार्यक्रमाचे संधीचा शब्द दिला होता की तो शब्द आज पाहण्यासाठी आलेले आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. जेवढ्या टाळ्या वाजतील तेवढे कार्यक्रमाला रंगत येणार आहे.
भारत माता की वंदे भारत माता की.
यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी दिल्लीहून भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सचिव सुनील देवधर तसेच राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक, अ, कुसुमताई बाबासाहेब गोपले, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी ज्येष्ठ नगरसेवक आनंद सुतार, माजी नगरसेवक अशोक पाटील, माजी नगरसेवक जी एस पाटील, माजी स्थायी समिती सभापती नवीन गवते तसेच अन्य मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते.
है कि ताली बजाने के लिए तुम्हारे हाथों में जोर होना चाहिए, जोर होना चाहिए. यानंतर कालची
आयोजक इतके सज्जन आहेत की त्यांनी अशी काही व्यवस्था केलेली नाहीये. राजकारणामध्ये आहे मी, त्याच्यात नुसतं टांग खेचतात असं नाही, तर राजकारणामध्ये मंचावरती कुर्ता पण पाठीमागनं खेचतात, कारण प्रत्येकाला माईक हवा असतो आणि माईक कोणालाच सोडायचा नसतो. आणि त्याच्यामुळे पण हे सगळे इतके सज्जन लोक आहेत आणि मी रीचमध्ये पण नाहीये, त्याच्यामुळे कुर्ता खेचण्याची सुद्धा शक्यता कमी आहे. अशा व्याख्यानांमध्ये ज्यावेळेला मोदी पंतप्रधान, तू कशाला बंदूक कशाला बाहेर काढलीस, मी थांबतो. तो म्हणाला, अहो, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही बोला, तुमच्यासाठी बंदूक आणलेली नाहीये, तुम्हाला भाषण देण्यासाठी ज्यांनी इथे बोलवलेलं आहे त्याच्या म्हणजे मी भारत शोधतोय. अरे भारत कुठे हरवला होता का, काही खो गया था क्या की आप खोज रहे हो उसको? आणि त्या खोजमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारं वाक्य त्यांनी लिहिलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्याबद्दल क्षमाही मागितली आणि रायगडावरच्या कार्यक्रमासाठी ते त्या ठिकाणी आले देखील होते. हे नंतर घडलं. पण पंडित नेहरू म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज रशियाच्या लोकांना कसे माहिती आहेत? आणि म्हणून त्यांनी रशियाच्या पंतप्रधानांना, राष्ट्राध्यक्षांना विचारलं की how do you know Chhatrapati Shivaji Maharaj? तर रशियाच्या राष्ट्राध्यक्षांनी विचारलं, do you know Annabhau Sathe? When the question was asked by Nehru that do you, how do you know Chhatrapati Shivaji Maharaj? So the counter question came to him from President of Russia, do you know Annabhau Sathe? तर ते म्हणाले, no, I don't know who is Annabhau Sathe. मग त्यांना रशियात कळलं की अण्णाभाऊ साठे नावाचा एक तेजस्वी युवक येऊन गेला आणि त्यांनी रशिया हलवून टाकलं. हे जेव्हा त्यांना कळलं, नेहरू भारतात आले. साहित्यरत्न Annabhau Sathe went to school for one and half days, दीड दिवस. आणि शाळाही कशी, स्पृश्य अस्पृश्यतेवर विश्वास ठेवणारी शाळा, कुलकर्णी नावाचे शिक्षक, आणि शाळेत दरवाजाच्या बाहेर बसायचं मांगाच्या मुलांनी, महारा मांगांच्या मुलांनी बाहेर बसायचं, आत नाही बसायचं. आंबेडकरांचेही असे किस्से आहेत, त्यांच्यावरही मी बोलतो, पण मी आता ते सांगणार नाही. पण मुलं आहेत खोडकर असतात, काही बोलणं चाललं असेल, काही चाललं असेल बाहेर, तर या कुलकर्ण्यांनी हातामधली छडी फेकून मारली. तुकाराम, छोटा तुकाराम म्हणजे नंतरचे अण्णाभाऊ, अशी छडी फेकून मारली. आणि फेकून मारण्याचं लॉजिक काय, शिक्षक जाऊन छडी हातावर मारतो, पण हातावर छडी मारली तर त्या छडीचा स्पर्श या मांगाच्या हाताला होईल आणि दुसरा हात मा-, दुसरा माझ्या हातात ती छडी धरलेली असेल म्हणून माझ्या हाताला विटाळ होईल आणि मला घरी जाऊन आंघोळ करावी लागेल, म्हणून ती छडी फेकून मारले. म्हणजे किती अपमान होत होता याचा आपण कल्पना करा. तो आज अपमान होत नाही, त्याच्यामुळे तो अपमान फक्त होत होता एवढंच लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यामुळे एकदम तो कसा अपमान जडून, अर्थातच सर्व प्रकारच्या लोकांनी त्याच्यात योगदान दिलं आणि बलिदानही दिलं आणि मुंबई महाराष्ट्राची झाली. याच्यामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आमच्या अण्णाभाऊंचा आहे. अण्णाभाऊंच्या बरोबर खूप चांगले चांगले लोक त्यांचे मित्र होते. त्याच्यात प्र के अत्रे त्यांचे मित्र होते. ते त्यांच्या घरी आले भेटायला, तर त्यांचं घर अगदी छोटं, चाळीमधलं घर, अंधारं घर, दिवे नाहीत. तर प्र के अत्रे सगळ्यांना माहिती आहेत, गमतीदार बोलणारे, विनोदी बोलणारे. तर ते दरवाजाच्या बाहेर येऊन म्हणाले, अरे असे ते उंदरासारखे बिळात नका बसू अण्णाभाऊ, बाहेर या.
तर त्यांना तोडीस तोड उत्तर देणारे अण्णाभाऊ म्हणतात, अत्रे साहेब हे उंदराची उंदराचं बीळ नाहीये, ही वाघाची गुफा आहे, या वाघाच्या गुफेत मी बसलेलो आहे. आणि खरोखर आचार्य अत्रे देखील एक असे वाघ होते की ते जे लिहायचे त्याच्यातनं अनेकांना धडकी भरायची. आणि अण्णाभाऊ साठेही असे वाघ होते की जे गायला लागले ते लिहायला लागले की लोकांना वेड लावायचे. आणि असा एक सेपरेट कार्यक्रम सेपरेट कार्यक्रम करायचा, दोन कार्यक्रम करायचे, साहेब आहेत मदत करायला, दोन कार्यक्रम करायचे. एक कार्यक्रम दरवाजावरती उभं राहायचं, आधार कार्ड चेक करायचा, चोवीस वर्षाच्या वरच्या व्यक्तीला प्रवेश द्यायचा नाही, चोवीस वर्षाच्या व्यक्तीला वरच्या व्यक्तीला प्रवेश द्यायचा नाही. कार्यक्रमामध्ये सोळा, सतरा, अठरा, एकोणीस वयाची अर्धी मुलं आणि अर्ध्या मुली असल्या पाहिजेत. मुली साठ टक्के असल्या तरी चालतील, पण पन्नास टक्क्यापेक्षा कमी नाही. असा स्वतंत्र कार्यक्रम करा, कारण येणारा काळ भयंकर आहे आणि त्या काळामध्ये आपल्याला या येणाऱ्या पिढीला तयार करायचंय आणि पिढीसमोर आयडियालिझम पाहिजे, आदर्शवाद पाहिजे. त्या आदर्शवादामध्ये आपण म्हणूया भारतरत्न साहित्यरत्न बाबासाहेब आंबेडकर हा एक आदर्शवादातला सगळ्यात मोठं रत्न आहे. बोला भारत माता की. जरा जोरात, जरा जोरात. अजून तुम्ही बोलताय का? म्हणजे तुम्ही बोलताय म्हणजे बोला.
भारत माता की भारत माता की भारत माता की.
जय. मी म्हणेन मी म्हणेन अण्णाभाऊ साठे, तुम्ही म्हणाल अमर रहे अमर रहे, ठीक आहे. साहित्यरत्न Lokshahir aanabhau Sathe, साहित्यरत्न Lokshahir aanabhau Sathe. खूप खूप धन्यवाद, नमस्कार.
नाही त्यांना माहित. आणि सगळ्यांना वाटतं की गणेश नाईक हा सहजासहजी घडलेला नाही. जे वयाच्या सोळा वर्षापासूनच मी जीवनाची सुरुवात केली आणि सतरा अठरा वर्षी अण्णाभाऊंचा वारणेचा वाघ ही कादंबरी मी वाचली. गोरगरिबावर जुलूम करणारे जुलमी समाजातील काही घटक आणि मग त्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊन जो अण्णाभाऊंनी जो काल्पनिक जो हिरो बनवला वारणेचा वाघ सत्तू, सत्तू सावकारांच्या घरादाराची म्हणजे मदमस्त व्यवहारानं करणाऱ्या लोकांना कधी त्या सत्तून म्हणजे तो अण्णाभाऊच्या मनातला काल्पनिक हिरो, त्यांनी सज्जन असलेल्या व्यापाऱ्यांना किंवा असलेल्या सदन लोकांना त्रास दिला नाही, परंतु जुलमी लोकांच्या संपत्ती लुटल्या आणि गोरगरिबांच्या घरामध्ये वाटल्या. शेवटी कुठेतरी समाजामध्ये होणारी चुकीची गोष्ट ती गोष्ट थांबवण्याकरता, कारण ते दुर्जनांची शक्ती आघात असते, सज्जनांच्या मनामध्ये त्यांच्याशी मुकाबला करावासा वाटतो, परंतु सज्जनांची शक्ती धन मन आणि तन अपुरं पडते आणि म्हणून जीवाचा आकांत करून वाटेल त्या टोकापर्यंत जाण्याची भूमिका असलेलीच लोक इतिहास घडू शकतात. ज्याला मी जगेन का, माझं काय राहील का, माझे नाती भूती या गोष्टीचा विचार करून जर क्रांती करायची कोणाच्या मनात इच्छा असेल तर तो क्रांतिकारक होऊ शकत नाही. वागणूक, त्याने जे कष्ट केले म्हणजे कुठली सगळ्याच गोष्टी केल्या, चपरासी त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं बूट पॉलिश, हॉटेलमध्ये भांडे धुण्याचं पण काम केलं, हमालीचं पण काम केलं, परंतु ते काम करताना मनामध्ये एकच ध्येय झाला की आपल्या जे रंजले गांजले लोक आहेत. आता मगाशी त्यांनी सांगितले अण्णाभाऊ साठे आपले म्हणजे मातंग समाजाचे नाहीत, ते सर्व समाजाचे. तर मातंग समाज फक्त सांगतो की अण्णाभाऊ आमचा आमचा नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे, नेताजी सुभाषचंद्र बोस हे रयतेचे क्रांतिकारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समाजातील सर्व घटकांचे, म्हणजे त्याच्यामध्ये पददलितांचेच नुसते नाही तर जो समाज पुढारलेला होता त्यांचे सुद्धा आदर्श बाबासाहेब आंबेडकर. आता सुनीलजी एक मला सांगतो की मी साधारणपणे सत्तावीस वर्षाचा होतो त्यावेळेला मी या म्हणजे उत्तन डोंगरी घोडबंदर या संपूर्ण हा मतदारसंघ, बेलापूर मतदारसंघ भारतातला सगळ्यात मोठा मतदार, त्यावेळेस बाबासाहेब गोखले आणि कुसुमताई गोखले हे अण्णाभाऊ साठेचे विचार मनात घेऊन गोरगरिबांच्या करता उपोषण करायचे. घोडबंदरच्या त्या बंदरावर त्यांचं उपोषण दोघांनी केलं असताना मी त्यांना भेटायला गेलो. आझाद मैदान मैदानावर तर रेकॉर्ड ब्रेक उपोषण त्यांनी केलं.
त्या कालखंडामध्ये ज्याला माझ्या म्हणण्याला सुद्धा काही किंमत होती, त्याला बाबासाहेब गोपल्याला गोपले यांना त्यावेळेला अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष बनवण्याकरता मी काम केलं. परंतु हा माणूस इतका निष्पृह की ज्याला त्याचं निधन झालं त्याला त्याच्या घरात गाडी नाही, घर नाही. त्याच्यानंतर झाले ते त्या लोक, आता मी तर कोणाचं नाव म्हणजे निर्भत्सना करण्यासाठी सभा नाही, तुम्हाला माहित आहे मी काय बोलतो ते. म्हणजे अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष होणं म्हणजे सगळे जीवाची मुंबई करण्यासारखं. आणि काही लोकांनी केलं, परंतु आज बाबासाहेब गोपले जिवंत नाही, परंतु त्यांच्या नसताना जो बाबासाहेब गोपल्यांच्या विषयी लोकांच्या मनामध्ये आदर आहे.
हा कार्यक्रम, कारण हा कार्यक्रम मी आज बघतो की खरोखर पूर्ण झालेला आहे.
बाब अशी आहे की अण्णाभाऊ साठेची महिमा नुसता भारतात नाही, भारताबाहेर रशियाच्या सत्ताधाऱ्यांनी त्यावेळेला अण्णाभाऊंनाचं कार्य, त्यांचे विचार ॲडमायर केले, म्हणजे मान्य केलेत. अशा अण्णाभाऊ सा साठेंना देशाचा सर्वोच्च मान भारतरत्न हे मिळावा ही निश्चितपणे गरजेचं आहे.
चोवीस तारीखला रविवारचं आम्ही सन सावतामाळी इथे ऐरोली सेक्टर पाच इथे कार्यक्रम ज अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती झाली. त्या कार्यक्रमाचा उद्देश हाच होता की अण्णाभाऊ सर्वांसमोर पोहोचावे, त्यासाठी आम्हाला प्रमुख वक्ते म्हणून सुनीलजी देवधर लाभले होते. ते भाजपाचे राष्ट्रीय सचिव आहेत. ते दिल्लीहून खास अण्णाभाऊ आम्हाला सांगण्यासाठी आले होते. ह्या प्रमुख पाहुणे म्हणून माननीय गणेशजी नाईक साहेब आले होते, वनमंत्री महाराष्ट्र राज्य. हा माजी खासदार संजीव नाईक साहेब बी आले होते. ऐरोलीतली नवी मुंबईतील आजी माजी नगरसेवक पण उपस्थित होते. प्रेक्षा अशी होती की अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासनाचा ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांचा मान सन्मान करण्यासाठी प्रेक्षा होते. आणि मातंग समाजातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आले. काय आमचे नेट परीक्षेत, जेई परीक्षेमध्ये जे उत्तीर्ण झालेत मुलं त्यांचा बी सत्कार करण्यात आला. नवीन पोलीस भरती कोण डॉक्टर झाले त्यांचा बी सन्मान करण्यात आला. व्यसनाधीन झाले त्याच्यासाठी सुनील देवधर साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की चोवीस वयाच्या आतले मुलं व मुली त्यांना एकत्र बसून त्याच्यासाठी एक वेगळा कार्यक्रम घेण्यात यावा. व्यसन हे आपण नवी मुंबईमध्ये राहतो, ऐकतो, लहान लहान मुलं I T सेक्टरमध्ये ड्रग्स सापडतात, मोठ्या प्रमाणात इथं ड्रग्स सापडला जातो. हे म्हणजे महाराष्ट्रासाठी नवीन पिढीसाठी हा घातक आहे. त्यासाठी काय तर आपलं जबाबदारी आहे, त्याच्यासाठी आपण काय तर काम केलं पाहिजे.